सोलापूर शहरात कंपनीचे टेंडर मिळवून देण्याचे आमिष दाखवून पाच जणांसह वीस रिक्षा चालकांकडून रक्कम घेऊन नाशिकच्या तरुणाने साडेतेरा लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. याबाबत सौरभ आबासाहेब पवार वय सव्वीस राहणार डीबी भागवत चाळ गोल्डफिंच पेठ सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रवीण सोपान भुजाडे वय एकोणचाळीस राहणार गुरुजीत हाऊसिंग सोसायटी देवळाली नाशिक याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बावीस मे ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नवी पेठेतील लक्ष्मी मॉल येथे आरोपीने फिर्यादीला कारसाठी एका फॅब्रिक्स आणि सिल्क कंपनीचे टेंडर मिळवून देतो असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून टप्प्याटप्प्याने एक लाख सतरा हजार रुपये घेतले. फिर्यादीने पैसे मागितले असता आरोपीने त्यास शिवीगाळ केली. तसेच यशराज किरण लाटणे व चंदा सोनू दाबी यांना नाश्त्याचे तीन वर्षाचे टेंडर देतो असे सांगून लाटणे यांच्याकडून चार लाख शहाण्णव हजार रुपये व दाबी यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपये घेतले. तसेच सोलापुरातील रिक्षाचालक तुकाराम रावसाहेब मुंगसे, हरीश गिरीधर कटके तसेच पंधरा ते वीस रिक्षाचालकांना नव्याने चालू करत असलेल्या फॅब्रिक्स व सिल्क या होलसेल साडी विक्री दुकान व्यवसायाकरिता लागणाऱ्या महिला मजुरांना ने आण करण्यासाठी दरमहा पंधरा हजार रुपये भाड्याने रिक्षा ठरवली आणि I D बनवण्याकरिता प्रत्येक रिक्षा चालकाकडून सहा हजार रुपये आणि नऊ हजार रुपये ऑनलाईन व रोखीने असे एकूण एक लाख तेवीस हजार रुपये घेऊन सर्वांची तेरा लाख एकोणपन्नास हजार रुपयांची फसवणूक केली आहे. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास फौजदार पाटोळे हे करीत आहेत.